तिरुपती बालाजी मंदिराचं रहस्य, इतिहास आणि काही न ऐकलेल्या गोष्टी. देशाच्या दक्षिणेतील सर्वात प्रसिद्ध मंदिर म्हणजे तिरुपती बालाजी. हे मंदिर सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. देशभरातील लोक येथे भक्तिभावाने येतात. या मंदिरातील देवावर लोकांची श्रद्धा आहे. हे मंदिर हजारो किलोमीटरवर पसरलेले आहे. या मंदिराचा स्वतःचा इतिहास आणि गूढ आहे, ज्यावरून आजपर्यंत कोणीही पडदा उघडू शकलं नाही. आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील तिरुमला पर्वतावर स्थित हे मंदिर भारतातील सर्वात प्रमुख आणि पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. याशिवाय हे भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. चमत्कार आणि रहस्यांनी भरलेले हे मंदिर केवळ भारतातच नाही तर जगभरात ओळखले जाते. या मंदिराचे मुख्य देव श्री व्यंकटेश्वर स्वामी आहेत, जे स्वतः भगवान विष्णूचे अवतार मानले जातात. या आणि तिरुमला पर्वतावर त्यांची पत्नी पद्मिनीसोबत राहतात. मान्यतेनुसार ज्या भक्तांची इच्छा पूर्ण होते ते मंदिरात येतात आणि त्यांचे केश व्यंकटेश्वर स्वामींना अर्पण करतात. ही परंपरा आजपासूनच नाही तर अनेक शतकांपासून चालत आलेली आहे, जी आजही भाविक मोठ्या भक्तिभावाने पाळतात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे केवळ पुरुषच केस दान करतात असे नाही, तर महिला आणि मुली भक्तिभावाने केसदान करतात. तिरुपतीमध्ये केसदान करण्यामागील कथा काय आहे? पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी भगवान तिरुपती बालाजींच्या मूर्तीवर मुंग्यांनी वारूळ तयार केलं होतं. त्यामुळे मूर्ती कोणालाही दिसत नव्हती. अशा स्थितीत रोज एक गाय तेथे यायची आणि तिच्या दुधाने मूर्तीला अभिषेक करून निघून जायची. गायीच्या मालकाला याची माहिती मिळताच त्यांनी गायीला मारले. त्यानंतर मूर्तीच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. त्यावर एका महिलेने आपले केस कापून बालाजींच्या डोक्यावर ठेवले. यानंतर देव प्रकट झाले आणि त्या स्त्रीला म्हणाले, जो कोणी येथे येऊन माझ्यासाठी केसांचा त्याग करेल त्यांची इच्छा प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तेव्हापासून केसदान करण्याची ही परंपरा सुरू झाली. पौराणिक मान्यतेनुसार भगवान विष्णूंनी स्वामी पुष्करणी नावाच्या तलावाच्या काठावर काही काळ वास्तव्य केले होते. हे सरोवर तिरुमला टेकडीवर आहे आणि म्हणूनच शेषनागाच्या सात कुंडांच्या आधारे बांधलेल्या तिरुपतीभोवतीच्या डोंगरांना सप्तगिरी म्हणतात. श्री व्यंकटेश्वरांचे हे मंदिर सप्तगिरीच्या सातव्या टेकडीवर वसलेले आहे, ज्याला व्यंकटाद्री या नावानेही ओळखले जाते. मंदिरात असलेली देवाची मूर्ती कोणी बनवली नसून ती स्वतःच निर्माण झाली आहे असे म्हणतात. गर्भगृहात प्रवेश केल्यावर मूर्ती मध्यभागी वसलेली दिसते, परंतु गर्भगृहाच्या बाहेरून पाहिल्यास ती मूर्ती गर्भगृहाच्या उजव्या बाजूला वसलेली दिसते. व्यंकटेश्वर स्वामींच्या मूर्तीवर पाचही कापूर लावला जातो. शास्त्रानुसार पाचही कापूर लावल्याने काही काळानंतर दगडाला तडे जातात, पण हा कापूर वर्षानुवर्ष तिरुपती बालाजीला लावला जात आहे. पण आजही मूर्ती पूर्णपणे सुरक्षित आहे. दर गुरुवारी तिरुपतीला चंदनाने सजवले जाते आणि जेव्हा ही चंदनाची पेस्ट काढली जाते तेव्हा मूर्तीच्या हृदयाजवळ देवी लक्ष्मीची प्रतिमा तयार होते.
बालाजीमध्ये देवी लक्ष्मी निवास करते असे मानले जाते. त्यामुळे दररोज मूर्तीच्या सजावटीच्या वेळी खाली धोतर आणि वर साडी नेसली जाते. तिरुपती बालाजींची मूर्ती काळ्या पाषाणापासून बनलेली आहे, जी जिवंत मूर्तीसारखी दिसते. गर्भगृहाचे वातावरण अतिशय थंड असूनही मूर्तीमध्ये घामाचे थेंब दिसतात. असे मानले जाते की बालाजीला प्रचंड उष्णता जाणवते, त्यामुळे त्यांची पाठ नेहमी ओलसर राहते. मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करताच उजव्या बाजूला एक काठी ठेवलेली असते, ज्या काठीने बालाजीची आई त्यांना मारत असते. एकदा मारताना त्यांच्या हनुवटीला दुखापत झाली, ज्यावर त्यांच्या आईने चंदनाची पेस्ट लावली, जी आजही परंपरा म्हणून प्रचलित आहे. व्यंकटेश्वर स्वामी स्वतः मंदिरातील मूर्तीमध्ये वास्तव करतात आणि म्हणूनच मूर्तीच्या डोक्यावरील केस वास्तविक आहेत, जे कधीही एकमेकांमध्ये अडकत नाही आणि मऊ राहतात. मूर्तीमध्ये समुद्राच्या लाटांचा आवाजही ऐकू येतो आणि मूर्तीमध्ये नेहमी ओलावा असतो. मंदिरात एक दिवा आहे जो अनेक शतकांपासून सतत तेवत आहे. गूढ गोष्ट म्हणजे या दिव्यात कधीही तेल किंवा तूप लावले जात नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली तीही मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.